राहुल गुप्ता साहेब आहे, त्यांची जबाबदारी जळगाव शहर, जळगाव ग्रामीण आणि अमलनेर या तीन मतदारसंघ आहे. दुसरे दुसरे अधिकारींचे नाव आहे सीमा कुमारी उदयपुरी, श्रीमती सीमा कुमारी उदयपुरी. ते बघणार एरंडोल, चाळीसगाव आणि पाचोरा. तिसरे अधिकारी आहे श्रीमती पुष्पांजली दास, ते आसाम सरकारचे सचिव आहे. ते जबाबदार राहणार चोपडा, रावेर आणि भुसावळ. आणि श्री महेंद्र पाल, महेंद्र पाल, महेंद्र नाही महेंद्र पाल, ते राहणार जबाबदार जामनेर, मुक्ताईनगर आणि मलकापूर. मी चारू अधिकारीचे नाव परत सांगतो. डॉक्टर राहुल गुप्ता, श्रीमती सीमा कुमार उदयपुरी, तिसरे अधिकारी आहे श्रीमती पुष्पांजली दास आणि चौथे अधिकारी आहे श्री महेंद्र पाल. चारू अधिकारी आज आलेले आहे. एक अधिकारी आता येत आहे, म्हणजे रस्त्यात आहे.
त्यांचे मतदारसंघ परत सांगा.
मतदारसंघ राहुल गुप्ता, जळगाव शहर, जळगाव ग्रामीण आणि अमलनेर. ठीक आहे. सीमा कुमारी उदयपुरी, एरंडोल, चाळीसगाव, पाचोरा. दुसरे तिसरे पुष्पांजली दास, चोपडा, रावेर, भुसावळ. चौथे आहे श्री महेंद्र पाल, जामनेर, मुक्ताईनगर, मलकापूर. ठीक है, ओके. उसके बाद का सर मैं अपना बोल देता हूँ, फिर उसके बाद चलो पुढ पुढचं स्लाइड
या.
सर का सर.
यहाँ रख देतो. हा, हे आपले काउंटिंगचे राऊंड्स आहे, याची सगळेजण बघून घ्यावा. जळगाव पी सी बद्दल मी सांगतो, उसके बाद आदरणीय पिनाटे साहेब सांगणार रावेरबद्दल. जळगाव शहरामध्ये तीनशे एकोणसाठ, जळगाव ग्रामीण तीनशे चाळीस, अमलनेर तीनशे वीस, एरंडोल नऊ दोनशे नव्वद, चाळीसगाव तीनशे एकतालीस आणि पाचोरा तीनशे बत्तीस. प्रत्येक राऊंडमध्ये, एक राऊंडमध्ये चौदा पोलिंग स्टेशन कव्हर होणार आहे. आणि चाळीसगावमध्ये जे एक पोलिंग स्टेशन आहे ज्यांच्या म्हणजे हे नाही आलेलं आहे, काय म्हणतो वो त्यांनी क्लिअर नाही केलं, जो मी आपल्याला आधी आणि सगळे कॅन्डिडेटला सांगितलं, ते आपण काउंटिंगमध्ये घेणार नाही. यदि म्हणजे त्या त्या पोलिंग स्टेशनमध्ये असलेल्या मतदारपेक्षा कमी डिफरन्स असेल एक आणि दोन नंबरमध्ये, तो त्याच्यासाठी एक अतिरिक्त राऊंड आपण त्या ठिकाणी फिर ऍड करणार आहे. परंतु ते अगर नसेल तर ते काउंटिंगमध्ये येणार नाही त्या संबंधित पोलिंग स्टेशन. तर असं करून आपल्याकडे एकोणीसशे ब्याऐंशी आपल्याकडे टोटल पोलिंग स्टेशन आहे. त्यापैकी राऊंड जो आहे म्हणजे तुम्ही वजा करा चौदाशे, कोई किमाल कमाल येणार तो किमान राऊंड I think आहे यहाँ पर एरंडोलमध्ये एकवीस राऊंडमध्ये पूर्ण होईल काउंटिंगची प्रक्रिया, because दोनशे ऐंशी प्लस एक शेवटच्या राऊंडमध्ये फक्त दहा टेबलचा वापर होणार आणि सव्वीस राऊंडमध्ये पूर्ण होणार जळगाव शहर. तो एकूण राऊंड जो आहे सव्वीस राहणार. रावेरबद्दल मी पिनाटे साहेबांना विनंती करतो.
रावेरमध्ये एकोणीसशे चार मतदान केंद्र आहेत आणि चार मत चार मतदारसंघामध्ये तेवीस राऊंड्स आहेत. चोपडा, रावेर, भुसावळ आणि मुक्ताईनगर. आणि सगळ्यात कमी राऊंड आहेत मलकापूरमध्ये बावीस आणि जामनेरमध्ये जास्त सर्वात चोवीस. या जळगावमध्ये हायेस्ट राऊंड सव्वीस आहे आणि रावेरमध्ये हायेस्ट राऊंड चोवीस आहेत जामनेरमध्ये.
ठीक आहे, एकोणीस चार. चलो पुढे पुढे पुढे. अरे नेक्स्ट स्लाइड करा मिलिंद,
तेच येतं बॅक बॅक ते चौदा चौदा टेबल जे आहेत, प्रत्येकाला चौदा टेबलची व्यवस्था केलेली आहे.
एकच स्लाइड आहे.
प्रत्येक ए सीमध्ये चौदा टेबल असतील काउंटिंगसाठी, ते मागच्या स्लाईडमध्ये दाखवलं.
आणि एक टेबलवर स्टाफिंग पॅटर्न असा राहणार आहे.
हां, पुढची घ्या.
एक next Slide next.
Next next.
हा, तो एक टेबलवर तीन अधिकारी बसणार, दो अधिकारी और एक सहाय्यक बसणार, सॉरी. तो एक अधिकारी राहणार जो मतमोजणी सुपरवायझर जो आपण म्हणतो, त्याबरोबर एक मायक्रो ऑब्झर्वर बसणार आणि त्याबरोबर एक काउंटिंग असिस्टंट बसणार. ठीक आहे, तो त्या तीन जण बसणार. काउंटिंग असिस्टंट जो कंट्रोल युनिट आहे ते आपल्या हातात धरून ते दाखवणार संबंधित एजंट्सला आणि micro observer as well as आपला काउंटिंग सुपर काउंटिंग सुपरवायझर दोनों त्याच्यामध्ये नोंद करणार. प्रत्येक कॅन्डिडेटला की किती मत मिळाला, कॅन्डिडेट वन, उसके बाद मत, कॅन्डिडेट टू मत, कॅन्डिडेट थ्री, असे करते ते मत मत त्या ठिकाणी दाखवतात. ठीक आहे, आणि त्या पद्धतमध्ये ते त्या ठिकाणी बघणार की नेमकी किती मत मिळालेला आहे. हे पूर्ण प्रक्रिया काउंटिंगची राहणार आहे. याच्यामध्ये काउंटिंगमध्ये बेसिकली तीन भाग आहे, मी आपलं परत सांगतो. एक भाग आहे तुमच्या पोस्टल बॅलेट आणि ई टी पी बी एसची काउंटिंग. ठीक आहे, त्याच्यामध्ये परत दोन विभिन्न प्रकार आहे. ई टी पी बी एस मध्ये सर्वप्रथम स्कॅनिंग होणार. ई टी पी बी एस स्कॅनिंगसाठी सहा टेबल जळगाव, चार टेबल रावेर. आणि एक बार स्कॅनिंग झाल्यानंतर आपण तेरा ए, तेरा बी, तेरा सी, तेरा ए असतो वो एनवलोप, तेरा बी असतो डिक्लेरेशन आणि तेरा सी असतो तो बॅलेट, बरोबर ना?
C A B C A B C
हा, C A B, sorry, उलटा उलटा उलटा. तेरा सी असतो एनवलोप, तेरा बी असतो डिक्लेरेशन, ए असतो ballot, B ballot, A A declaration,
A A declaration, B ballot, A declaration, C A B
C A B CAB, हा बरोबर.
क्या
परत परत करून टाकू. C
C A B. C A B म्हणजे C म्हणजे outer cover, आउटर आउटर कव्हरमध्ये दोन दोन वस्तू असतील.
C envelope, outer cover envelope म्हणजे पाकिट,
एक आहे डिक्लेरेशन तेरा एचं आणि बी म्हणजे छोटं पाकिट, त्याच्यामध्ये बॅलेट पेपर असेल. डिक्लेरेशन करेक्ट असेल तरच आपण बी उघडणार.
ठीक आहे. तो सबसे पहले उसमें होणार स्कॅनिंग, स्कॅनिंग नंतर सी ए बी, तेरा सी, तेरा ए, तेरा बी, ठीक आहे. आणि त्याच्यानंतर त्याची काउंटिंग आपला हे होणार, सहा टेबल इकडे, चार टेबल तिकडे. तो असे हे आपलं बॅलेट पेपर काउंटिंग. याच्यामध्ये E T P B S जो आहे, इलेक्ट्रॉनिकली ट्रान्समिटेड पोस्टल बॅलेट, हे आहे आपले डिफेन्स पर्सनलसाठी. त्याला आपण बाय म्हणजे ईमेल म्हणजे एक त्यांच्या इलेक्ट्रॉनिकली आपण त्यांच्या बॅलेट पेपर पाठवलं होतं, त्यांनी प्रिंट करून तिथून एक डायरेक्शनमध्ये पाठवलं. आणि दुसरे जो दोन प्रकारचे बॅलेट पेपर आहे, एक प्रकार आहे जो आपला होम वोटिंगमध्ये आपले गेले होते आणि दुसरा जो वोटर फॅसिलिटेशन डेस्क स्थापन करण्यात आली होती प्रत्येक ट्रेनिंग सेंटरला इतर ठिकाणी, त्या वोटर फॅसिलिटेशन डेस्कवर लोकांनी जो मतदान केला. आणि तिसरा प्रकार आहे की ज्यांनी ये पाठवला आपलं बाय पोस्ट पाठवला. बाय पोस्टसाठी शेवटचा क्षण आहे सात एकोण साठ, सेवन फिफ्टी नाईन पर्यंत जेवढं आले म्हणजे आठ वाजेपर्यंत जेवढं आले त्याला आपण स्वीकारणार. आठ वाजता बरोबर बंद होणार बॅलेट पेपर घेणे. चार तारीख जुलै, चार तारीख जून दोन हजार चोवीस, ठीक आहे. ये झालं बॅलेट. और और जो ईव्हीएम काउंटिंग आहे म्हणजे एक आहे E T P B S counting, scanning plus ballot paper उघडणं, दुसरा डायरेक्ट आपला बॅलेट पेपरवर, और तिसरा प्रकारचं काउंटिंग आहे जो ईव्हीएम काउंटिंग आहे, जो प्रत्येक ए आर ओ आपले आपले मध्ये करणार. चौदा टेबल्स प्रत्येक समोर राहणार आणि दोन अतिरिक्त टेबल आहे, एक आय टीचा टेबल आणि एक टॅलीचा टेबल. आणि प्रत्येक टेबलवर ऍक्च्युली तीन तीन लोक आहे. तो चौदा इंटू तीन झालं किती?
फोर्टी टू
बेचाळीस इंटू सहा
फोर्टी एट.
दोनशे चौपन्न, फॉर्टी टू नाही दोनशे बावन्न, टू हंड्रेड फिफ्टी टू, दोनशे बावन्न जण झालं. तर एवढं लोक आपलं ईव्हीएमच्या काउंटिंग प्रक्रियेमध्ये आहे. दोनशे बावन्न प्लस दहा तीन इंटू म्हणजे चार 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 आठ, म्हणजे उसका प्रत्येक टेबल तीन तीन है, प्लस टॅलिंगसाठी तीन, बाकी इसके लिए तीन, और उसके आर ओ बरोबर तीन, ए आर ओ बरोबर तीन, तो तीन तीनची फॉर्म्युला आहे प्रत्येक टेबलवर. तो असं अगर आपण टोटली केलं, हा टोटली केला तो आपल्याकडे, आणि प्लस प्रत्येक एजंटला प्रत्येक प्रत्येक कॅन्डिडेटला प्रत्येक टेबलसाठी एक एजंट नेमता येतो. तो सब सब मिला मुला के जवळपास तीन हजार पेक्षा जास्त लोकांना एंट्री च्या कार्ड वगैरे आदरणीय एस पी साहेब तपासून आतमध्ये पाठवणार. एवढं लोक राहणार, किमान तीन हजार दोन मतदारसंघ तो फार मोठा आहे. उसको सोडून पत्रकार आहे, उसको सोडून कामगार आहे, तो चांगला म्हणजे मोठी गर्दी त्या ठिकाणी राहतो. ठीक आहे.
ओके, हे झालं आपलं काउंटिंगची प्रक्रियाच्या संदर्भात.
स्टार्टिंग कोणाची होईल?
हा, एक सेकंड एक सेकंड सांगतो.
काउंटिंग कोणाची स्टार्टिंग?
उसके बाद मी आता ये सांगतो तुम्हाला लास्ट विषय जो मला सांगायचा आहे, फिर आदरणीय एस पी साहेब सांगतील. काउंटिंग ऑब्झर्वर्स, एक एक सेकंड. आपल्याकडे टोटली चौदा रिपोर्ट आपल्याला भारत निवडणूक आयोगाला पाठवायचे आहे. चौदा रिपोर्ट जो आपण तीन तीन तारीखला एक, चार चार तारीखला तेरा आहे और तीन तारीखला रात्री एक रिपोर्ट आहे. असं चौदा रिपोर्ट आपल्या काउंटिंगला जाणार. आणि सर्वात महत्वपूर्ण म्हणजे एकवीस सी, एकवीस सी म्हणजे डिक्लेरेशन ऑफ रिझल्ट. आणि त्याबरोबर आदरणीय सेक्रेटरी जनरल, महासचिव लोकसभा, त्यांनी एक पत्र पाठवलेलं आहे हिंदी आणि इंग्लिश भाषेमध्ये. त्या पत्र विनिंग कॅन्डिडेटला द्यायचं आहे. त्याला लोकसभामध्ये आयडेंटिटी कार्ड वगैरे भरपूर गोष्टी त्याच्यावर उल्लेख आहे. तो विनिंग कॅन्डिडेटसाठी मेन आहे एकवीस सी प्लस सेक्रेटरी जनरल साहेबांचं पत्र. आता मी एक सिक्वेन्स ऑफ इव्हेंट सांगतो, काय काय गोष्टी आपला आहे, वो माझा लास्ट है, उसके बाद सिक्वेन्स ऑफ इव्हेंट्स. हाँ सॉरी, ठीक आहे. तो सिक्वेन्स ऑफ इव्हेंट सुरू होतो तीन तारीखला. तीन तारीखला सेकंड रँडमायझेशन तीन तारीखला राहणार आहे, म्हणजे सोमवारच्या दिवशी. ठीक आहे. सेकंड रँडमायझेशन झाल्यानंतर पहिला रँडमायझेशन म्हणजे स्टाफ आपण ऑलरेडी घेतलाय. सेकंड रँडमायझेशन म्हणजे एकूण किती स्टाफ ऍक्च्युली ड्युटीवर लागणार आहे त्याची एक प्रशिक्षण राहणार आणि ड्रिल आपण घेणार. ठीक आहे. ते तीन तारीख म्हणजे उद्या पूर्ण होऊन जाईल. ठीक आहे. डमी रन वगैरे आपण करून घेणार, A B C D candidates जोडून आपण डमी रन पूर्णतः करून घेणार. अब सुरू होतं चार तारीखला असं असा प्रक्रिया आहे. सकाळी पाच वाजता सकाळी पाच वाजता आपला ये राहणार आहे थर्ड रँडमायझेशन.
थर्ड
कोण से टेबलवर कोण बसणार, thank you. कोण से टेबलवर कोण बसणार, नसीब, कोण से टेबलवर कोण बसणार या ठरवण्यासाठी थर्ड रँडमायझेशन सकाळी पाच वाजता, चार वाजता सकाळी पाच वाजता, चार तारीखला सकाळी पाच वाजता सुरू होणार. ठीक आहे. ये प्रक्रिया सहा वाजेपर्यंत पूर्ण आपण करणार. सगळे कॅन्डिडेट अथवा त्यांचे एजंटला सकाळी साडेसहा वाजता आपण एंट्रीसाठी बोलवलेलं आहे. साडेसहा पासून आपण एंट्री देणं सुरू करणार आहे. कॅन्डिडेट्स आल्यानंतर साडे साडेसात वाजता से सात पंचेचाळीस, सात साडेसात वाजता आपण गेट उघडणं सुरू होणार करणार आहे सगळे.
साडेसात.
साडेसातला
सेवन,
सेवन, चलो सात वाजता सुरू करणार, सात पंचेचाळीस पर्यंत आपलं पूर्ण करायचं.
कारण बरेच गेट उघडायचे आहेत.
आपल्याकडे बारा तीन दो लॉक पर गेट अपेक्षित होता, आपण एक दोन सहा लॉक पर गेट लावून टाकलेलं, सहा लॉक पर पर गेट.
एक और गोष्टी सांगतो, माझ्याकडे बहुत कधी कधी सडनली दोन तीन पत्रकारांचा फोन येतो की म्हणजे सीसीटीव्ही बंद पडला, सीसीटीव्ही बंद पडलं. इसका तुम्ही अजिबात काळजी करू नका. दोन पॅरलल सेट ऑफ सीसीटीव्ही लावून घेतलेला और एक व्हिडिओग्राफर पॅरलली लावून घेतला आहे. ठीक आहे, तुम्हाला बारा कॅमेरा के जगह छत्तीस लावून टाकलेला आहे, छत्तीस. ठीक आहे, सात पंचेचाळीस पर्यंत सगळे स्ट्रॉंग रूम आपण उघडून घेणार. एक और गोष्टी जो मला करावं लागेल आणि माझे दोन डेसिग्नेटेड ए आर ओला करावं लागेल आणि पिनाटे साहेबांना करावं लागेल, आपले चाबी जो आहे ते आपले ट्रेजरीला आहे, आपले जिल्हा ट्रेजरी, एरंडोल ट्रेजरी आणि Bhusawal treasury, sub treasury Erandol, sub treasury Bhusawal. तिथून चाबी पण सकाळी आणावं लागेल ट्रेजरी ओपन करून. बरोबर आठ वाजता आपला पोस्टल बॅलेटची काउंटिंग सुरू होईल. सव्वा आठ पर्यंत आपल्याला start of poll report Bharat निवडणूक आयोगाला पाठवायचा आणि साडेआठ वाजता ईव्हीएमची काउंटिंग सुरू. ओके,
नाही,
ठीक आहे, ओके.
मीडिया रूमपर्यंत, मीडिया रूमपर्यंत, मीडिया रूमपर्यंत तिथून पुढे
एका राऊंडला किती कालावधी? एका राऊंडला किती कालावधी?
एका राऊंडला साधारण वीस ते तीस मिनिट लागतो.
आता सध्या जसं कॅन्डिडेट बसले तिथून जागा केली ना,
उसमें सिग्नेचर घ्यायला दहा मिनिट. देखो ऐसा आहे, एक राऊंडमध्ये चार मिनिट म्हणजे जळगावला चार से सात पाच मिनिट एक म्हणजे सगळे कॅन्डिडेटची यादी दाखवायला लागतो. या आणना वापस ठेवणं पाच मिनिट और इसको सोडून रावेरला सात मिनिट उजवाई प्रक्रियासाठी लागणार आहे. उसको सोडून एजंट्सला दाखवून त्यांचे सिग्नेचर घेणे, ठीक आहे,
सिग्नेचर घेणे, उमेदवार न्याय, मतं लिहिणे, याच्यामध्ये एक वीस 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 मिनिट ऑन ॲव्हरेज असं गृहीत धरू आपण.
टॅलिंग करणे वीस ते पंचवीस मिनिट ॲव्हरेज लागतो.
तर एका राऊंडला तुम्ही निकाल कसा जाहीर करणार मग? राऊंड नंतर
दर दर राऊंडमध्ये आहे ना, राऊंडचे निकाल जाहीर करत राहणार,
दर राऊंडला म्हणजे अर्धा अर्धा निकाल जाहीर करणार.
अर्धा अर्धा तासाने निकाल येत राहील. एनकोरवर आपण टाकलेला आहे, result dot E C I dot in मध्ये अधिकृत निकाल आपल्याला मिळत राहणार आहे. Result dot E C I dot G O V dot in करके वेबसाईट आहे, त्या ठिकाणी अधिकृत निकाल दर राऊंड नंतर मिळत राहणार.
जिओ डॉट इन.
अधिकृत निकाल
सर, आणि बाहेर तुम्ही फ्लेक्स लावले का त्याच्या बाहेर लोकांना कळण्यासाठी की आम्ही मतदान
वो आपलं डिजिटल बोर्ड वगैरे लावलं ना प्रेस रूमला,
बोर्ड लावले का?
नाही, प्रेस रूमला नाही,
नाही, बाहेर बाहेर नाही का?
बाहेर नाही.
ऑनलाईन ऑनलाईन आपोआप दिसतो ना.
माईक लावलेला आहे.
ते माईक असतो
माईक माईक लावलं.
ते आपल्याकडे तिथे व्यवस्था करू आपण आपल्यापर्यंत.
नाही, आपल्याला नाही, बाहेर जिथे लोक
मीडिया रूमपर्यंत व्यवस्था करू आपण.
नाही, तिथं काही लाव हे
साऊंड सिस्टम काही लावणार?
हां, साऊंड सिस्टीम आहे, साऊंड सिस्टीम.
मागच्या वेळेस मागच्या वेळेस पण ते ब्लू फ्लेक्स लावलेला.
बाहेर एक डिस्प्ले लावला होता, ते सगळं बाहेर कळायचं ते काय.
ठीक आहे, वो टाकून देऊ, कोई बात नहीं.
आणि इकडचं सुरू राहणार आहे का सर? अल्पबचत भवनमध्ये आपण सी सी टी व्हीचा हे केलेलं होतं अल्पबचत.
किती निकाल लागेल
म्हणजे गर्दी एक ठिकाणी टाळण्यासाठी वो मी कर वो मी बघतो, करा- करायचं करून टाकू सर.
एकदम बाहेर सर, एकदम रोडावर तिकडे, म्हणजे काउंटिंग ठिकाणी एकदम रोडावर लावला फ्लेक्स, म्हणजे लोक तिकडे तिकडे येणार पण.
वो बघू.
निकाल किती पूर्ण होईल असं काउंटिंग करून?
देखो, अच्छा, काउंटिंग झाल्यानंतर आपला जो पुढच्या लास्ट प्रोसेस आहे, पाच माननीय सर्वोच्च न्यायालयाच्या डायरेक्शन प्रमाणे रॅन्डमली सिलेक्ट केलेल्या पाच व्हीव्हीपॅटची आपल्याला व्हेरिफिकेशन करायला करायचं आहे. त्याच्यामध्ये जरासा वेळ लागतो.
व्हीव्हीपॅट पाच.
हाँ, पाच और उसके बाद फायनली डिक्लेरेशन ऑफ रिझल्ट.
मीडिया रूम अलाउड आहे मोबाईल.
हा, मीडिया रूम पर्यंत मोबाईल अलाउड आहे.
पुढं नाही, मोबाईल पुढं अलाउड राहणार नाही.
पुढे सेंटरपर्यंत आपल्या.
फक्त सेंटरपर्यंत राहतील, त्याच्या पुढं नाही.
मीडिया मीडिया रूम जिथं केलेली आहे तिथपर्यंत मोल मोबाईल अलाउड राहतील.
मध्ये नसेल ना?
जेव्हा तुम्हाला आत यायचं आहे, साहेब तुम्हाला राऊंडला घेऊन येतील
राऊंडला येतील तेवढंच.
ओके ओके चालेल चालेल चालेल.
बॅचेसमध्ये. बॅचेसमध्ये घेऊन येताना मोबाईल किंवा बाकी कॅमेरा वगैरे काही अलाउड नाही.
जमा करून जमा करून जमा करून घेऊ त्यांच्याकडून.
हां हा ठीक आहे, ते साहेब राहतील, तुमचे इन्चार्ज तेच आहेत. पुढं पुढं पुढं
दाखव भाई.
बऱ्यापैकी लोकांचा मोबाईल.
ठीक आहे, पुढं झालं. हां, झालं, ते झालं. हां, हे पण झालं आहे. हे काउंटिंग हॉल लेआउट दिलेलं आहे तुम्हाला, ऑलरेडी माहिती आहे सगळं.
हे लेआउट आहे.
पुढं
लेआउट कळलं का सगळ्यांना?
<laughs> काय
इथून कळलं का?
त्यांना इकडनं कळणार नाही, तिकडनं कळणार, तिकडे गेले की कळते.
रावेरमध्ये जरा एजंट्सची संख्या जास्त असल्यामुळे त्यांची जागा जरासा जास्त आहे. टेबलसाठी जागा हलकासा कमी आहे. ओ, काउंटिंग सेंटरची फोटो दाखवू शकतो ना?
असेल तर बाहेरून काय दाखव.
मिल मिलिंद दाखव ना. त्यापर्यंत एस पी सर, मी एस पी साहेबांना विनंती करतो की पोलीसच्या बंदोबस्तबद्दल त्यांचा.
नमस्कार. काउंटिंग डेचा बंदोबस्त पोलिसांचा एकूण दोन ॲडिशनल एस पी, दोन डी वाय एस पी दर्जाचे अधिकारी आणि चार पी आय दर्जाचे अधिकारी, बावीस ए पी आय आणि पी I.